हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही घोळाण्याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट बनवून होते. तर भाजीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्हाला घोळाण्याची भाजी काय हे माहीत नसेल तर ते मी सांगते. जेव्हा आपण शेतामध्ये हरभरा पेरतो तर जे हरभरा पेरल्यानंतर छोटं छोटं हरभरा येते, फुलं यायच्या अगोदर त्याचे बारीक बारीक पानं आपण आणतो, त्याला घोळाण्याची भाजी म्हणतात. तर ही घोळाण्याची भाजी तोडायची कशी हे आपण पाहूयात. तर चला तर मग आमच्या शेतामध्ये.
तर हे आहे आमचं हरभऱ्याचं शेत. तर आपण इथं भाजी घेण्यासाठी आलेलो आहोत. तर भाजी कशी तोडायची हे मी सांगते. ही जी भाजीचे कवळे कवळे पानं आहेत तर आपल्याला एवढेच घ्यायचे आहेत. जेव्हा ह्या हरभऱ्याला घाटे येत नाहीत त्या टाईमला आपल्याला ही भाजी घ्यायची असते. खूप पौष्टिक असते ही भाजी. तर या पद्धतीने याचे कवळे कवळे शेंडेच फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण भाजी घेते.
तर ही भाजी मी स्वच्छ धुवून कोरडी करण्यासाठी रात्रभर ठेवली होती. तर भाजी व्यवस्थित कोरडी झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, चाकूच्या मदतीने रफली कट करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, थोडी थोडी कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही नाही घेतली तरी चालेल, कारण जवळपास माझी आई, माझी सासूबाई ह्या बिलकुल कट करून घेत नाहीत. तर इथे मी पूर्ण भाजी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी साईडला मी कढईसुद्धा ठेवलेली आहे गॅसवर. तर व्यवस्थित आपल्याला दोन चम्मच तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला एक चम्मच याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर बारीक ठेचलेला लसूण घालायचा आणि लसूण व्यवस्थित आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. आणि थोडासा लालसर झाल्यानंतर इथे मी मिरच्या थोडंसं मीठ घालून वाटून घेतलेल्या आहेत. तर हा ठेचा आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर ठेच्याच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता, पण ठेच्याने ह्या भाजीला चव खूपच भन्नाट लागते. त्याच्यानंतर मी हळदी पावडर घातलेला आहे आणि नंतर जी भाजी होती आपण चिरून घेतली होती ती भाजी घालायची आहे. भाजी घालून एक वेळेस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी परतवत परतवत पूर्ण भाजी घातलेली आहे.
तर दोन मिनिट आपल्याला सारखं परतून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे याची साईज पूर्ण कमी होते. तर ही भाजी बनवण्यासाठी मी साधारण पंधरा ते वीस मिनिट मुगाची डाळ भिजवत ठेवली होती. ती डाळ देखील आपल्याला स्वच्छ धुवून घालायची आहे. तर इथे मी सालीची मुगाची डाळ घेतली होती. मुगाची डाळ घेतल्यानंतर परत आपल्याला ह्या भाजीला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या भाजीमध्ये आपण कोणतेही मसाले वापरलेले नाहीत. तर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी छोट्या चम्मचने अर्धा चम्मच घातलेला आहे, कारण मिरच्या वाटताना देखील मी थोडंसं घातलं होतं. तर आपल्याला चवीनुसारच याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. फक्त आपण मीठ, हळद आणि चटणी याचाच वापर केलेला आहे ही भाजी बनवण्यासाठी. आणि खूप पौष्टिक बनते ही भाजी आणि झटपटसुद्धा बनते. जर तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की एक दोन वेळेस बनवून खा. तर इथे पाहू शकता मी दोन मिनिट शिजून घेतलेलं आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत तर खूपच भन्नाट लागते, पोळीसोबत देखील खाऊ शकता. खूपच यम्मी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. भरपूर विटॅमिन्स असणारी ही पौष्टिक भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला की नाही हे देखील मला कमेंट करून सांगा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.